या शेगाव शहरातील नगर परिषदमध्ये लोकशाहीला काळीमा फासण्यासारखा अतिशय प्रकार झालेला आहे. एकाच पक्षाच्या किंवा एकाच गटाच्या बाजूला निर्णय देऊन इथं स्थानिक मुख्याधिकारी मॅडमने संपूर्ण जनतेवर आणि लोकशाहीवर एक प्रकारे अन्याय केलेला आहे. आमचं त्यांना एकच म्हणणं आहे की आपण प्रशासनातील अधिकारी असता, प्रशासनातला अधिकारी हा कुठल्याही पक्षाचा नसतो, तो सर्वसामान्य जनतेचा असतो.
इथं नळचं नळाचं पाणी नाही आलं वाटतं. नळाचं पाणी नाही आलं वाटतं, पण हे बोरवेलचं पाणी दिसून कोणते समोर आलं?
आणि अशातच तुम्ही जर कुठल्या एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या दबावातून जर असं जनतेवर विश्वासघात करत असाल तर तुम्ही एक लक्षात घ्यावं, हे लोकशाही आहे.
अरे याला समोर घ्या ना. अरे तू शहराध्यक्ष आहेस ना, तू दिसला पाहिजे समोर तिथे.
आज कुठला पक्ष सत्तेत असतो, कुठला पक्ष सत्तेत नसतो.
एक मिनिट, याला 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 अरे शहराध्यक्ष आहे त्याला.
आपण कायम शासनाच्या सेवेत आहात, त्यामुळे आपण जनतेचे सेवक राहावे, आपण भाजपचे सेवक बनू नये असं मी वंचित बहुजन आघाडीकडून शिव मॅडमना असं आवाहन करतो. आणि हा जो झालेला निर्णय आहे शेगाव शहरातील, हा एकतर्फी झालेला आहे. लवकरात लवकर त्यांच्या वरिष्ठांनी आम्हाला न्याय द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आज जो सर्वपक्षीय मोर्चा आहे, प्रामुख्याने काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, युबीटी, वंचित बहुजन आघाडी, प्रहार असे सर्वच जे पक्ष आहेत, लोकशाहीला मानणारे पक्ष आहेत, या पक्षांनी या अनुचित प्रकाराबद्दल आज हा आवाज उठवलेला आहे. तरी शासनाने याच्यावर लक्ष घालून त्वरित यावर उपाय करावा आणि न्याय द्यावा.